नमस्कार. आमची जन्मभूमी, मातृभूमी ओगले सर आणि आमच्या दोघांची इथेच जन्म झाला. त्या गावाचं नाव आहे सातेफळ. तेरणामाईच्या कुशीत आमचे देह पोसले गेले. या मातीमध्ये, या सर्व भावंडाच्या, आईवडिलांच्या सानिध्यामध्ये आमचं जीवन सार्थकी लागलं. तेच हे सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझे सर्व मित्र आहेत, गुरुजन आहेत, वंदनीय आहेत, पूजनीय आहेत. हे सर्व मित्र आता आम्ही एकमेकांच्या सुखादुखासाठी उमरगा, जिल्हा धाराशिवात राहतो. सगळेजण आपापल्या पद्धतीनं या राष्ट्राच्या निर्माणासाठी विविध पदावरती आम्ही सर्वांनी कार्य केलेलं आहे. आणि उत्तरार्धामध्ये रिटायरमेंटनंतर आम्ही आमच्यासाठी, आम्ही समाजासाठी काम करत असतो. कुणी झाडं लावतं, कुणी पाणी पाजतं, कुणी गरिबांना अन्नदान करतं आणि हे सगळं सामाजिक बदलासाठीचं आमचं सर्वांचं योगदान आहे. म्हणून आज ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही खरं तर रामलिंगच्या दर्शनासाठी आलो होतो आणि मग ग्रामपंचायतच्या वतीने अण्णा तुमचा सत्कार ठेवायचा आहे म्हणून आमचे उपसरपंच त्यांनी सत्कार ठेवला. आपण जोरात टाळ्या वाजवून उपसरपंचाचं स्वागत करू. अशी करते आणि समज असणारे युवक जर या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये निर्माण झाले तर राष्ट्र निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. मी देवा इतकं पूजनीय असणाऱ्या सर्व माझ्या भावंडांना, मित्रांना मी नतमस्तक होतो. तुम्ही आमच्या जन्मगावात आलात, सत्कार स्वीकारलात, दोन घास सेवन केलात, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
एक मिनिट.